नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि या अखंड भारताचे प्रेरणास्थान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्यांची मालिका थांबतच नाहीये. मग तो राहुल सोलापूरकर असो की प्रशांत कोरटकर, संदर्भहीन आणि बेताल वक्तव्याची महाराष्ट्रातली ही जणू काही स्पर्धाच लागावी अशी परिस्थिती आणि त्यात आपले महापुरुष लक्ष्य होत आहेत. महाराष्ट्रासाठी हे योग्य नाहीच आणि त्याहीपेक्षा अशी वक्तव्य लाजिरवाणी आहेत, निषेधार्हही आहेतच. पण आजचा मुद्दा हा त्याच्या पुढचा आहे. महापुरुषांच्या अपमानाची प्रेरणा ही मुळात घातक आहे. ती प्रेरणा वेळीच ठेचायला हवी, पण तसं होत नाही. महापुरुषांची बदनामी कुणी केली आहे यावर अनेकदा प्रतिक्रिया उमटा उमटताना दिसतात. शिवरायांची बदनामी करणाऱ्या लोकांच्या यादीत भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आहेत आणि त्यांचं नाव जेव्हा समोर येतं तेव्हा अनेक आवाज बंद का होतात? राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना हा प्रश्न पडलाय, त्यांनी तो विरोधकांना विचारलाय, त्यावरच आजचं विशेष. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपतींच्या बद्दल आत्तापर्यंत विविध प्रकारची वक्तव्य होत राहिली. या आत्ताच्या घडामोडीमध्ये जी वक्तव्य महाराजांच्या बद्दल झाली त्यामध्ये अग्रणी एक नाव होतं ते नेहरूंचं. महापुरुषांच्या सन्मानाची अपेक्षा प्रत्येकाकडून असताना शिवरायांच्या बदनामीची मोहीम जवाहरलाल नेहरूंनी सुरू केली असं राज्याच्या विधान परिषदेत मुख्यमंत्र्यांनी निदर्शनास आणून दिलं.
पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का? आहे हिंमत? आहे का हिंमत? अरे आहे का हिंमत? आहे का हिंमत आहे?
शिवरायांच्या बदनामीची मोहीम नेहरूंकडून झाली तेव्हा इतर जण गप्प का होते हा त्यातला सवाल आहे. मुख्यमंत्री फडणवीस जेव्हा म्हणतात की नेहरूंनी शिवरायांची बदनामी केली तेव्हा त्याचा संदर्भ काय हे लक्षात घ्यायला हवं. जवाहरलाल नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक लिहिलं. या पुस्तकामध्ये नेहरूंच्याकडून भारताच्या प्रवासाचा म्हणजेच भारताच्या जडणघडणीचा इतिहास मांडण्याचा प्रयत्न झाला.
नेहरूंनी हे पुस्तक तुरुंगात असताना नगर इथं लिहिलं. पुस्तकात नेहरूंकडून शिवरायांच्या बाबतीत आक्षेपार्ह उल्लेख झाला. त्यांनी शिवरायांना दख्खनचा दरोडेखोर म्हटलं. नेहरूंच्या या वक्तव्यानं चीड निर्माण झाली. नेहरूंचं पुस्तक प्रसिद्ध झालं आणि महाराष्ट्र संतापला. पुस्तकातील तपशील पुढे गुपचूप सुधारला गेला. नव्या आवृत्त्यांमध्ये आता हा तपशील सापडत नाही. शिवरायांच्या बदनामीबद्दल नेहरूंनी माफी सुद्धा मागितली. Congress नेत्यांनी नेहरूंची ही चूक कबूल केली आहे, पण तरीही संदर्भ राहतोच.
Devendra Fadnavis यांनी विधिमंडळात पंडित नेहरू यांच्याबाबत जे वक्तव्य केलं ते अगदी खरं आहे. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पंतप्रधान होते. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचं वर्णन चोर आणि दरोडेखोर असं केलं होतं, ज्याचा निषेध करावा तेवढा कमीच आहे, कारण पंडित नेहरू हे कुठली सामान्य व्यक्ती नव्हे. याच पंडित नेहरूंना महाराष्ट्राबद्दल इतका आकस होता की या महाराष्ट्राची निर्मिती होताना त्यांनी त्यासाठी जितके अडथळे आणता येतील तितके अडथळे आणले. या भारतामध्ये महाराष्ट्र हे एकमेव राज्य असेल की ज्या राज्याची निर्मिती करताना जवळपास एकशे पाच लोकांना आपला जीव गमवावा लागला. त्यामुळं हे काँग्रेसी प्रवक्ते ज्या ज्या वेळी यशवंतरावांनी या महाराष्ट्राचा मंगल कलश आणला असा उल्लेख करतात तेव्हा माझ्या तळपायाची आग मस्तकात जाते, कारण हा मंगल कलश हा या मराठी माणसाच्या रक्ताने बरबटलेला होता. त्यामुळं या काँग्रेसींना या मराठी माणसांबद्दल कुठलाही हे करण्याचा अधिकार नाही. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, मराठी माणूस, महाराष्ट्र यांचा कायम दुस्वास केलेला आहे, हे मी या निमित्ताने अधोरेखित करू इच्छितो.
नेहरूंच्या माफीनाम्याच्या नंतरही महाराष्ट्र शांत झाला नाही. राज्यात Congress नेत्यांना काय करावं ते सुधरत नव्हतं. त्यावेळी नेहरूंच्या हातून शिवपुतळ्याची उभारणी व्हावी असं सुचवलं गेलं आणि तसा पुतळा प्रतापगडावर उभारला गेला. पण तेव्हाही घोडचूक घडलीच. शिवपुतळ्याच्या लोकार्पणासाठी नेहरू पोहोचले. नेहरूंचा गौरव सर्वत्र सुरू होता आणि यातच घोडचूक अशी झाली की शिवाजी महाराज आणि जवाहरलाल नेहरू हे दोघंही समान उंचीचे आहेत असं काँग्रेसवाले सांगून गेले. तेव्हा काय घडलं हे पहा.
प्रतापगढ़ का ये अपूर्व समारोह तो महाराष्ट्र के इतिहास में सोने के हरूफों में लिखा जाएगा। जवाहरलाल नेहरू भारतीय संस्कृति के लताकुंज में खिले एक दिव्य वन फूल थे। ज्ञान और विज्ञान, बुद्धि और भावना, वज्र की कठोरता और कुसुम की कोमलता, नेहरू जी में इन सब का सुंदर समन्वय।
एक महान व्यक्ति जब दूसरे महान व्यक्ति का गौरव करने आगे बढ़ा, तब कोटि कोटि महाराष्ट्रवासियों के मुंह से धन्योद्गार निकल उठे।
बचपन से शिवाजी महाराज एक मेरे दिल में बहुत ऊंचा दर्जा रखते थे और ये देश के इन्हें गिन जो सैकड़ों हजारों बरस में हुए हैं उनमें उनकी गिनती थी। याद रखिए, खाली एक महाराष्ट्र के महापुरुष नहीं बल्कि सारे भारत के महापुरुष थे। किसी भी भारतवासी के लिए, किसी भी भारतवासी के लिए, चाहे वो किसी प्रांत प्रदेश में रहे, चाहे कोई उसका धर्म हो या जाति हो, हर एक को इस हुई है उनकी शक्ति इतनी हो गई कि उनका सामना नहीं कर सकते। तो हमें ये सबक सीखना है।
आता या संपूर्ण चित्रफितीला बनवणारी मंडळी ही प्रतापगडावरच्या छत्रपतींच्या पुतळ्याला उभारणाऱ्या गौरव समितीची प्रमुख मंडळी आहेत. या मंडळींनी स्वाभाविक आहे की जे लिहिलं गेलं, जे वाचलं गेलं, जे बोललं गेलं ते तपासलं असणार आणि म्हणूनच ही चित्रफीत आम्ही तुम्हाला परत एकदा दाखवतोय, कारण त्यातला एक उद्गार हा आक्षेपार्ह आहे. तो उद्गार हिंदीतला आहे म्हणून मी तुम्हाला मराठीत सांगतो. तो उद्गार असा आहे की ज्या वेळेला एक महान व्यक्ती दुसऱ्या महान व्यक्तीचा गौरव करायला येतो तेव्हा महाराष्ट्राच्या भूमिकेतून, महाराष्ट्राच्या वाणीतून धन्यवादाचा, आभाराचा उद्गार प्रगट होतो. हे कोणाबद्दल बोललं गेलं? हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोललं गेलं आणि नेहरूंच्या बद्दल बोललं गेलं. ही दोन महान माणसं आहेत, ही दोन समान पातळीवरची महान माणसं आहेत असं ही चित्रफीत सांगते. पुन्हा पहा.
प्रतापगढ़ का ये अपूर्व समारोह तो महाराष्ट्र के इतिहास में सोने के हरूफों में लिखा जाएगा। जवाहरलाल नेहरू भारतीय संस्कृति के लताकुंज में खिले एक दिव्य वन फूल थे। ज्ञान और विज्ञान, बुद्धि और भावना, वज्र की कठोरता और कुसुम की कोमलता, नेहरू जी में इन सब का सुंदर समन्वय।
एक महान व्यक्ति जब दूसरे महान व्यक्ति का गौरव करने आगे बढ़ा, तब कोटि कोटि महाराष्ट्रवासियों के मुंह से धन्योद्गार निकल उठे।
बचपन से शिवाजी महाराज एक मेरे दिल में बहुत ऊंचा दर्जा रखते थे और ये देश के इन्हें गिन जो सैकड़ों हजारों बरस में हुए हैं उनमें उनकी गिनती थी। याद रखिए, खाली एक महाराष्ट्र के महापुरुष नहीं बल्कि सारे भारत के महापुरुष थे। किसी भी भारतवासी के लिए, किसी भी भारतवासी के लिए, चाहे वो किसी प्रांत प्रदेश में रहे, चाहे कोई उसका धर्म हो या जाति हो, हर एक को इस हुई है उनकी शक्ति इतनी हो गई कि उनका सामना नहीं कर सकते। तो हमें ये सबक सीखना है।
महापुरुषांच्या बदनामीचा मुद्दा सातत्यानं चर्चेचा विषय असतो, मात्र त्यात आता सोयीस्कर भूमिका घेतली जाते. महापुरुष कोणत्या जातीचा आहे इथपासून कोणत्या जातीचा आणि कोणत्या राजकीय पक्षाचा माणूस महापुरुषाचा अपमान करतोय यावर बहुतेकदा प्रतिक्रिया अवलंबून असतात. या निमित्तानं जितेंद्र आव्हाड यांचा उल्लेख महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केला. आव्हाड यांची शिवरायांच्या संदर्भात अनेकदा आक्षेपार्ह वक्तव्य होतात, तेव्हा आत्ताचे विरोधक चिडीचूप का असतात असा सवाल फडणवीसांनी विचारलाय.
एक कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो. मला सांगा, जितेंद्र आव्हाड काय बोलत, त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही? जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणता की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, औरंगजेब किती बलाढ्य होता, महाराज पाच फुटाचे होते, हे रेकॉर्ड होत, त्याच्यात नाही निषेध करत तुम्ही. असं सिलेक्टिव्ह करू नका.